मित्रांनो, मी GAUTAM WAVHAL माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचं आपलं कॅप्शन आहे खरंच वाट चुकते, शेवटी क्वेश्चन मार्क आहे. आता नेहमीप्रमाणे तुमच्या मनामध्ये जर प्रश्न निर्माण झाले असतील की असं कोण म्हणतंय, का म्हणतंय, कोणाची वाट चुकते आणि याला काही संदर्भ आहे का, तर मित्रांनो या सर्व प्रश्नांची उत्तर आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहिजे. तर वेळ न दवडता आपण हा व्हिडिओ बघूया. आणि मित्रांनो, जर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर मिळालं तर ते उत्तर मात्र कॉमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. तर चला, पहिला प्रश्न आजच्या व्हिडिओचा की खरंच वाट चुकते क्वेश्चन मार्क आहे. त्यातला पहिला प्रश्न, असं कोण म्हणतंय? मित्रांनो, असं हा व्हिडिओ मी बनवतोय, मला परिस्थितीची जाणीव होते किंवा परिस्थिती माझ्या डोळ्यासमोर येते, म्हणून माझे जे प्रेक्षक तुम्ही आहात, हा व्हिडिओ बघणारे, तुम्हाला मी प्रश्न विचारतोय की खरंच वाट चुकते? आणि वाट म्हणजे काय, तर रस्ता, एखादा स्वीकारलेला मार्ग, त्याला आपण वाट असं म्हटलंय. पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. दुसरा प्रश्न जो आहे आपला, असं का म्हणतोय मी, त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मित्रांनो असं बघायचंय, असं देता येईल की दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ माझ्या पाहण्यात आला आणि त्या व्हिडिओमध्ये जी व्यक्ती आहे ती व्यक्ती बघितल्यानंतर किंवा त्या व्यक्तीने जे काही प्रश्न निर्माण केले किंवा ते प्रश्न मांडले, ते कोणापुढे प्रश्न मांडले, तर ते प्रश्न महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या समोर मांडलेत आणि पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना त्या व्यक्तीने जे काही वक्तव्य केलं ते बघितल्यानंतर मला असंच म्हणावं लागलं की खरंच वाट चुकते आणि क्वेश्चन मार्क दिलाय मी त्याला. मी तुम्हाला विचारतोय, खरंच वाट चुकते? आणि तो व्हिडिओ तुम्हाला मी दाखवतोय. मिळालं दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर. तिसरं की कोणाची वाट चुकते, तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये जी व्यक्ती बोलते ती व्यक्ती आहे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय बाळासाहेब आंबेडकर तथा प्रकाश आंबेडकर यांच्या संदर्भामध्ये मी हे कॅप्शन दिलंय, खरंच वाट चुकते.
आणि क्वेश्चन मार्क दिलाय याचं कारण असं आहे की ज्या लोकांसाठी किंवा ज्या व्यक्तींसाठी बाळासाहेब आंबेडकर हे मंत्रालयामध्ये मुख्यमंत्र्यांची भेट घेतात आणि त्यांच्याकडून वदवून घेतात की त्या लोकांवर ते गुन्हे दाखल नाही झाले पाहिजे, तेथील लोकांना त्रास नाही झाला पाहिजे, ज्या लोकांच्या जागा जे आहेत त्यांचे पिकं नासधूस नाही झाली पाहिजे किंवा त्यावर कब्जा नाही झाला पाहिजे. मित्रांनो, हे जर असं असेल तर मग बाळासाहेब आंबेडकर ज्या लोकांसाठी मुख्यमंत्र्यांची भेट घेतात, या महाराष्ट्रातल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची भेट घेतात, मग बाळासाहेब आंबेडकर जे हे करतायत तर खरंच बाळासाहेबांची वाट चुकते का? किंवा जी मंडळी आहेत, ज्या मंडळीसाठी बाळासाहेब आंबेडकर मुख्यमंत्र्यांना जाऊन भेटतात, त्यांचे प्रश्न त्या ठिकाणी सॉल्व्ह करतात की इकडच्या लोकांना त्रास हो-, होऊ देत नाहीत, मग त्या लोकांची वाट चुकते का? यामध्ये म्हणजे बाळासाहेब आंबेडकर जे करतायत तो जो रस्ता आहे तो बाळासाहेबांचा खरंच चुकतोय का? आणि दुसरं, ज्या लोकांसाठी करतायत त्यांचंही काही कर्तव्य आहे, ते जर करत नसतील तर मग त्यांचा रस्ता चुकतोय का? नेमकं काय कळालं? आता शेवटचं की याला काही संदर्भ आहे का, याला काही स्पष्टीकरण आहे का? तर होय मित्रांनो, याला स्पष्टीकरण आहे. स्पष्टीकरण असं आहे की या भारत देशाने लोकशाही स्वीकारली आणि लोकशाही स्वीकारल्यानंतर लोकशाहीच्या नियमाप्रमाणे विविध राजकीय पक्ष निर्माण झाले. प्रत्येक पक्षाची आपली विचारधारा ती जनतेसमोर मांडणार. दर पाच वर्षांनी निवडणुका होणार, ज्या पक्षाला बहुमत मिळेल तो पक्ष सत्ताधारी बनणार आणि पाच वर्षासाठी तो देशावर कारभार करणार. हे लोकशाहीचा उत्सव आहे. मग असं जर असेल तर विविध राजकीय पक्ष या ठिकाणी काम करत असतात. त्याचप्रमाणे हे जे काही आता व्यक्ती आहेत आपले बाळासाहेब आंबेडकर यांनी सुद्धा एक राजकीय पक्ष निर्माण केलाय आणि त्या राजकीय पक्षाचं नाव आहे वंचित बहुजन आघाडी. आणि तो वंचित बहुजन आघाडी निर्माण झाल्यानंतर त्यांनी सुद्धा राजकारणामध्ये किंवा सत्तेमध्ये हिस्सा मिळाला पाहिजे, सत्तेमध्ये आपला पक्ष गेला पाहिजे, यासाठी या महाराष्ट्रातील जनतेला ते साकडं घालतायत. आणि त्यासाठी दरवेळेस म्हणजेच दोन हजार एकोणीसला जर या पक्षाची स्थापना झाली असेल तर तो इतर राजकीय पक्षांप्रमाणे ते सुद्धा इलेक्शनमध्ये उभे राहत आहेत. आणि दोन हजार एकोणीसला जे त्यांना लोकांनी सहभाग किंवा लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला तो पाहता दोन हजार चोवीसला सुद्धा बाळासाहेबांनी स्वतःचा पक्ष या राजकारणामध्ये उतरवला आणि आपले उमेदवार उभे केले. परंतु त्यामध्ये चार जूनला ज्यावेळेस निकाल लागला, पण त्यामध्ये जे काही इलेक्शन झालंय एकोणीस एप्रिल ते वीस मे पर्यंत या पाच टप्प्यामधले महाराष्ट्राच्या इलेक्शनचा निकाल हा किंवा देशाच्या इलेक्शनचा निकाल आपण म्हणूया चार जूनला लागला. आणि निकाल लागल्यानंतर पिक्चर क्लिअर झालं की महाराष्ट्रामधील जनतेने कोणाला स्वीकारले. आता स्वीकारण्यामागचे मुद्दे मित्रांनो वेगवेगळे आहेत. विविध राजकीय पक्ष जे सत्ताधारी आहेत, जे कालपर्यंत सत्ताधारी आहेत ते आजपर्यंतही सत्ताधारी आहेत आणि ते इथून पुढेही सत्ताधारीच राहणार आहेत. कारण ही मंडळींना राजकारण कसं खेळायचं, राजकारण कसं पेरायचं हे या मंडळींना माहिती आहे. आणि आपला महाराष्ट्रामधील म्हणा किंवा भारत देशातील जो काही सर्वसामान्य नागरिक आहे याला अजून लोकशाहीचा अर्थच लक्षात आला नाही असं वाटतंय. आणि मी असं का म्हणतोय, कारण मित्रांनो वंचित बहुजन आघाडीला जर लोकांनी मतदान केलं नसेल किंवा मताचा टक्काही त्यांचा कमी झाला असेल, परंतु त्यामधली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट उमेदवारांचं सोडून द्या, पण बाळासाहेब आंबेडकर अकोला मतदारसंघामधून उभे राहिले, बाळासाहेब आंबेडकर सुद्धा पराभूत झाले. आणि जी मंडळी या लोकशाहीला विरोध करणारी आहे, ज्या मंडळींना लोकशाही मान्य नाही, अशाच मंडळी राजकारणामध्ये आपले पाय रोवून उभे आहेत. आणि मग या ठिकाणी प्रश्न निर्माण होतोय की ज्या मंडळींसाठी बाळासाहेब आंबेडकर झटतायत सध्या, ज्या मंडळींच्या प्रश्नासाठी बाळासाहेब आंबेडकर रस्त्यावर उतरतायत, मोर्चे आंदोलनं करतायत, शासनाची भांडतायत, सत्ताधारी पक्षाला अंगावर घेण्याचा प्रयत्न करतायत, असा सर्वसामान्य जो माणूस आहे याला लोकशाही समजली आहे का, किंवा लोकशाही जी प्रक्रिया आहे ही त्याच्या लक्षात आली आहे का? कारण लोकशाहीमध्ये लोकांच्या मताला किंमत आहे. लोक ज्या माणस ज्या पक्षाला आपला प्रतिसाद देतील किंवा आपलं बहुमोल मत देतील आणि जो पक्ष बहुमतात येईल तो सत्ताधारी होतोय. परंतु इकडे जर बघितलं तर सर्वसामान्य जनता सर्वसामान्यच आहे आणि ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे ती मंडळी मात्र पुन्हा पुन्हा सत्तेमध्ये येत आहेत आणि सत्ताधारी बनतायत. त्यांची मग आर्थिक असेल, सामाजिक, टोटल सगळीच प्रगती होते. आणि जी मंडळी या सत्तेपासून दूर आहेत त्या मंडळींची सामाजिक स्तरही सुधरत नाही, आर्थिक स्तरही सुधरत नाही. आणि मग अशाच मंडळींना इलेक्शन झाल्या झाल्या जर त्यांच्यावर काही प्रसंग येत असेल, त्यांच्यावर काही संकट येत असेल, तर ज्या मंडळींना, ज्या पक्षांना या मंडळींनी मतदान केलं आणि सत्ता त्यांच्या हातामध्ये दिली, ती मंडळी या लोकांच्या मदतीला धावलेत का? तर त्याचा अर्थ किंवा जे पिक्चर दिसतंय ते क्लिअर आणि क्लिअर दिसतंय की अजिबात नाही. आणि मग जर ही मंडळी जर धावत नसतील किंवा राजकीय मंडळी जर ह्या गोरगरीब जनतेच्या जनतेच्या प्रश्नावर बोलत नसतील तर बाळासाहेब आंबेडकरांना तर इकडं मतदान झालं नाही, त्यांच्या पक्षाचे आमदारही आले नाहीत, तरी बाळासाहेब आंबेडकर तीन गोष्टी ज्या प्रामुख्याने सांगतोय मित्रांनो, मी तुम्हाला तो व्हिडिओही तुम्हाला दाखवतोय.
दोन गोष्टींची असणारी एक चर्चा झाली की एक तर ताबडतोब त्याला स्टे देण्यात याव्या नोटीस की घरं पाडल्या जाणार नाहीत त्याला, आणि दुसरं याच्यावरती शासनाने धोरणात्मक निर्णय घेतला पाहिजे की ग्रामीण भागामध्ये गावठाणामध्ये ज्यांनी घरं बांधलेली आहेत, ग्रामपंचायती त्यांना अतिक्रमण ठरवतंय, ते अतिक्रमण न ठरवता त्यांना असणारा अधिकृत ठरवण्यात यावं, हा असणारा निर्णय त्या ठिकाणी पॉलिसी मॅटरच्या संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. तिसरा जो आहे, नागपूरच्या दीक्षाभूमीवरती आंदोलन झालं, त्या आंदोलनावरती केसेस झालेले आहेत आणि माझी सकाळची माहिती अशी होती की त्यांना असणारा एरेस्ट होणार अशी असणारी परिस्थिती आहे. किंवा त्याही संदर्भातला असणारा मुख्यमंत्र्यांशी बोलून मुख्यमंत्र्यांना सी पीशी बोलायला लावलं आणि कोणीही एरेस्ट होणार नाही अशी दक्षता सी पीना त्या ठिकाणी घेण्यात आली. या तीन प्रश्नावरती माझी असणारी त्यांची चर्चा झाली, सकारात्मक झाली असं मी त्या ठिकाणी मानतो.
त्यामध्ये मुख्यमंत्र्यांशी भेटून त्यांनी जो काय भीमनगरचा प्रश्न आहे पोवाईचा, की जे इलेक्शन झाल्यानंतर पंधरा दिवसामध्ये त्या झोपड्या तोडल्या गेल्या, कुठल्याही राजकीय पक्षाने ज्यांनी मतदान घेतलं निवडून आले ते मात्र तिथं जायला तयार नाहीत, पण बाळासाहेब आंबेडकरांनी त्या लोकांचा प्रश्न मुख्यमंत्र्याच्या कानावर घातलाय. दुसरं जर बघितलं तर मुंबईला नागपूर या ठिकाणी दीक्षाभूमीच्या ठिकाणी जे काही अंडरग्राऊंड पार्किंगचं काम चाललंय त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे आंबेडकरी विचारधारा मानणाऱ्या माणसांनी किंवा आंबेडकरी जनतेने तिथे जाऊन ते काम बंद पाडलं आणि पोलीस जे आहेत पोलीस डिपार्टमेंटने कारवाई केली, त्या लोकांवर गुन्हे दाखल करायला चालू केलं. त्यामुळं की हा जनतेचा उद्रेक आहे आणि त्या जनतेच्या उद्रेकामुळं त्या लोकांवर गुन्हे दाखल होऊ नयेत असं बाळासाहेब आंबेडकरांनी मुख्यमंत्र्यांना सांगितलंय. आणि मग त्यांनी तिथल्या डी डी एस पी जे आहेत त्यांच्याशी फोनवर चर्चा करून तेथील लोकांवर गुन्हे दाखल होणार नाहीत याची दक्षता घेतली.
तिसरा प्रश्न जर बघितला तर ज्या लोक जे गायरानामध्ये असतील, ज्यांच्याकडे शेती असतील, हे जर कब्जा करणार असतील त्यावर किंवा ते अतिक्रमण आहे आणि ते शासन जमा करून घेणार, ते सुद्धा मुख्यमंत्र्यांना ते सांगतायत. हे जे काही बेसिक प्रश्न आहेत किंवा सामाजिक लोकांचे प्रश्न आहेत, या प्रश्नावर जर बाळासाहेब आंबेडकर मंत्रालयामध्ये जाऊन त्या मंत्र मुख्यमंत्र्यांशी बोलत असतील तर हे जे दिसणारे प्रश्न आहेत या प्रश्नावर जे सत्ताधारी पक्ष आहेत या सत्ताधारी पक्ष का बोलत नाहीयेत? सत्ता ज्यांनी मिळवली आता ती मंडळी किंवा जे निवडून आलेली आहेत ही मंडळी या प्रश्नांना का घेत नाहीयेत? कारण मित्रांनो, ते प्रश्न त्यांचे नाहीच आहेत. त्यांना फक्त गोरगरीब जनतेचं मतदान हवंय. मतदान एकदा मिळालं की पाच वर्ष हे शांत बसायला मोकळे आहेत, कारण गरिबाचा वाली हा कुणीच नाहीये. शेवटी बाळासाहेब आंबेडकर त्या ज्या जनतेनं त्यांना मतदान केलं नाही असं म्हणा किंवा ज्या जनतेनं त्यांना नाकारले असं म्हणा, ती जनतेनं नाकारलं असतानाही बाळासाहेब आंबेडकर मात्र स्वतःचं कर्तव्य करतायत. आणि मित्रांनो, फक्त तेच करतायत का? तर बाळासाहेब आंबेडकर जे कर्तव्य करतायत ते म्हणजे सामाजिक स्तर जो आहे किंवा सामाजिक जे प्रश्न आहेत या प्रश्नांना वाचा फोडायचं काम करतायत. आणि ती वाचा फोडून जो बहुजन वर्ग जो आहे, जो सत्तेच्या पासून लांब आहे किंवा सत्तेच्या परिघामध्ये येत नाही, त्याला जाग करण्याचं काम करतायत आणि जाग करून सत्तेमध्ये आणण्याचा प्रयत्न करतायत. परंतु मित्रांनो, जर या मंडळींना एवढं दिवस झाले जाग करूनही जर ती जागीच होत नसतील आणि इलेक्शनच्या टाइममध्ये किंवा निवडणुकाच्या टायमामध्ये जर भूलथापांना बळी पडत असतील आणि आपलं स्वतःच हक्काचा जो अधिकार आहे मताचा तो जर दुसऱ्याच्या पारड्यात टाकत असतील, तर ज्यांच्या पारड्यात टाकला जातोय, ज्यांच्या भूलथापांना हे बळी पडतायत, ती मंडळी यांच्यावर संकट आले की त्या ठिकाणी येत नाहीये. मग या मंडळींना आजपर्यंत का लक्षात येत नाही? जर एकोणीसशे पन्नास पासून आपण जर बघितलं तर आज जवळजवळ सत्तर चौऱ्याहत्तर वर्ष होतंय, या मंडळींच्या अजून जर लोकशाही लक्षात येत नसेल तर मग या मंडळींना काय म्हणायचं? परंतु मित्रांनो, त्याकडे कानाडोळा करून बाळासाहेब आंबेडकर स्वतःच कर्तव्य करतायत. आणि हे फक्त बाळासाहेब आंबेडकर करतायत का? तर ते घराण्याची त्यांची परंपरा आहे. बाळासाहेब आंबेडकरांचे आजोबा बाबासाहेब आंबेडकरांनी तर या भारत देशातील जो जन्मलेला माणूस आहे याला सुद्धा स्वतंत्र समता, हक्क आणि अधिकार दिलेले आहेत. मग तो कोणीही असेल, घटनेच्या माध्यमातून त्याला त्यांनी हक्क आणि अधिकार दिले आणि सर्वसामान्य जी जनता आहे या सर्वसामान्य जनतेला त्यांची प्रगती होण्यासाठी, त्यांचा सामाजिक स्तर उंचावण्यासाठी जे हक्क आणि अधिकार घटनेच्या माध्यमातून दिले ते हक्क आणि अधिकार जर त्या सामान्य माणसाला अजूनही कळत नसतील की सत्तर पंच्याहत्तर वर्ष होत आले आज, तर मग अजून या माणसांना काय नेमकं दिलं पाहिजे? परंतु लोकशाहीची जी फळं आहेत ही काहीही झालं तरी सर्वसामान्य जनतेला चाखू द्यायची नाही असा चंग जी काही राजकीय पक्ष किंवा आजपर्यंत ज्या लोकांनी सत्ता भोगली यांनी जर बांधलेला असेल तर मग सर्वसामान्य जी जनता आहे ती याला समजून घ्यायला तयारच नाहीये. आणि जो माणूस त्यांच्यासाठी झटतोय, जो माणूस त्यांना सामाजिक प्रश्नाची जाणीव करून देतोय किंवा लोकशाहीचे फळं जी आहेत त्यांची प्रगती त्याच्यामध्ये दडलेली आहे, सत्तेमध्ये दडलेली आहे त्यांची प्रगती, हे जो सांगण्याचा प्रयत्न करतोय, परंतु सर्वसामान्य जनता जर ते ऐकतच नसेल आणि बाळासाहेब आंबेडकर त्यांचा पक्ष जर राजकारणामध्ये किंवा राजकीय भूमिकामध्ये राजकारणाच्या वाटेवर उतर उतरवून या मंडळींना त्यामध्ये आणण्याचा प्रयत्न करत असतील, परंतु ही मंडळी जर त्यामध्ये समाविष्ट होतच नसतील तर मला असं वाटतंय की मग नेमकं चुकतंय कोणाचं? बाळासाहेब आंबेडकर जे करतायत सर्वसामान्य जनतेला लोकशाहीची फळं चाखण्यासाठी चाखण्यासाठी किंवा सत्तेमध्ये आणण्यासाठी लोकशाहीची जी काही प्रक्रिया आहे यामध्ये त्यांना समाविष्ट करण्यासाठी, त्यांना एकत्र करण्यासाठी जो प्रयत्न करतायत ते बाळासाहेब चुकतायत का? किंवा त्यांना डोळस बनवण्याचा प्रयत्न करतायत? लोकशाही प्रक्रिया असेल किंवा सत्ता आहे ही प्रक्रिया लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतायत ते बाळासाहेब चुकतायत का? आणि कुठल्याही पद्धतीमध्ये लोकांनी आपल्याला साथ दिली तरी चालेल, नाही दिली तरी चालेल, परंतु गोरगरीब जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी बाळासाहेब हिरिरीनं पुढे जात आहेत. आणि मग तो आपला की तुपला कोण आहे याचा विचार न करता ते जर त्यांचे प्रश्न सोडवत असतील, त्या लोकांनी न मागणी करता जरी ते प्रश्न सोडवत असतील आणि बाळासाहेब आंबेडकर जर त्या मार्गाने जात असतील, लोकशाही मार्गाने जात असतील, आपलं कर्तव्य पार पडत असतील, तर मला असं म्हणायचंय की बाळासाहेब आंबेडकरांचं खरंच वाट चुकते का? की बाळासाहेब आंबेडकर सर्वसामान्य लोकांना त्या प्रक्रियेमध्ये आणण्याचा प्रयत्न करतायत? आणि ज्या लोकांसाठी बाळासाहेब आंबेडकर प्रयत्न करतायत, ज्या लोकांसाठी बाबासाहेब आंबेडकरांनी प्रयत्न केले, त्या लोकांना अजून जर ती प्रक्रिया कळत नसेल, मग त्याच्यामध्ये एस सी असेल, एस टी असेल, ओबीसी असेल, मायनॉरिटी असेल, या मंडळींना जर अजून ही प्रक्रियाच कळत नसेल आणि लोकशाहीमध्ये जी सत्ताधारी आहेत त्यांच्या मागं जर ही मंडळी मेंढरासारखीच चालत असतील, मेंढरासारखी पळत असतील आणि संकट आल्यावर मात्र यांचा वाली कोणीच नसेल, मग अशी मंडळी जर जो माणूस त्यांना न मागता देण्याचा प्रयत्न करतोय त्या माणसाची वाट चुकते की जी मंडळी आहेत जी याच्या त्याच्या मागे धावतायत आणि स्वतःचा हक्क अधिकार जो पाच वर्षांनी त्यांना एकदा देण्याचा मिळतो तो फुकटमध्ये देण्याचा प्रयत्न करतायत आणि आपले स्वतःच नुकसान करून घेत आहेत, मग या मंडळींचं नेमकं चुकतंय. मग नेमकं चुकतंय कोणाचं? आणि म्हणून मित्रांनो मी आजचं कॅप्शन दिलं होतं, खरंच वाट चुकते. बाळासाहेब आंबेडकरांनी जो रस्ता धरलाय ती बाळासाहेब आंबेडकर ज्या पद्धतीने लोकांशी वागतायत, लोकांचे प्रश्न सोडवून देत आहेत, ते बाळासाहेबांनी तसं करायला नको आहे का? की जे सत्ताधारी किंवा राजकीय पक्ष आहेत त्यांची जी विचारधारा आहे त्या पद्धतीनं बाळासाहेबांनी लोकांना भूलथापा, बळी किंवा आमिष देऊन मतदान घेणं आणि आपला राजकीय स्वार्थ साधणं असं बाळासाहेबांनी केलं तर या लोकांना चालणार आहे का? किंवा बाळासाहेबांनी असंच करावं असं लोकांची इच्छा आहे का? की बाळासाहेब जे सत्याच्या मार्गावर चालतायत, सन्मार्गाने चालतायत, लोकांना जागं करण्याचा प्रयत्न करतायत, ते बाळासाहेबांचं खरंच चुकतंय का? की जी मंडळी आहेत, जी मंडळींना एवढं करूनही ही मंडळी दुसऱ्यांकडे पळत असतील त्या लोकांचं चुकतंय? नक्की कोणाचं चुकतंय? मित्रांनो, जर हे तुमच्या लक्षात येत असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.